आणि धन्यवाद ह्या फायलो मशीनला पण म्हणतो की यामुळं माझा खर्च पाण्याचा पण वाचला आहे आणि फर्टिगेशनचा पण वाचला आहे. प्रॉपर मी जमिनीत ज्या ज्या वेळेला मी फर्टिगेशन केलं आहे, ह्या ज्या उपसा कंडिशननुसार केले, त्यामुळं माझ्या पिकात रोग, कीड, बुरशी म्हणा ही फारच कमी आले. म्हणजे ते मला काही गरजेचं वाटलंच नाही, त्याच्यामुळे त्याचा मला एक बेनिफिट झाला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जयवंत मगदूम, मुक्काम पोस्ट खोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. सध्या मी माझ्या शेतात आहे आणि माझ्या ह्या ऊसाची लागण आहे ते वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस साली मी ऊस लावलेला आहे. साधारणपणे मी ज्या वेळेला ऊस लावला आणि ऊस लावल्यानंतर मी बरोबर वीस दिवसानं फायलोचं हे मशीन जॉईन केलं आणि ज्यावेळेला फायलोचं मशीन लावलं त्याच्यामुळे मला एवढा फायदा झाला शेतकरी मित्रांनो की ही फायलो मशीन लावायच्या अगोदर मी पाट पाणी माझ्या मनाला येईल तसं मी पाणी पाजत होतो. पण झाला कसा विषय, ज्या वेळेला मला कळालं की बाबा ही फायलो मशीनचा काय फायदा, मी ऐकलं वारंवार प्रदीप सरांच्या संपर्कात होतो, मग त्यांनी मला सांगितलं जेवण असा असा फायदा आहे ते बघ एकदा करून. पण तसं ॲक्च्युली ऊस शेतीसाठी आपण एवढं खर्चिक विषय डोक्यात घेतला नव्हता, तरी पण घेतला असू दे एकदा बघ्या म्हणून. पण ज्या वेळेला हे लावलं त्यावेळेला मला असं लक्षात आलं की आपल्या ऊसाला जास्त पाणी लागत नाही. तशी माझी जमीन ही ब्लॅक सॉईल आहे आणि डीप सॉईल आहे, त्याला जास्त पाण्याची गरज नाही. त्यावेळेला मला लक्षात आलं की ह्यामध्ये जे सेन्सर असतात तीन प्रकारचे, एक जमिनीचं तापमान मोजणारे सेन्सर आहे, पहिल्या सहा इंचामध्ये पाण्याचं उपसा कंडिशन, नंतर बारा इंचामध्ये उपसा कंडिशन पाण्याचा ती धावत असते. आणि त्या कंडिशननुसार मी पाणी देत गेलो आणि फर्टिगेशन पण केलं. तर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, माझा ऊस आता साडेसात आठ महिन्याचा ऊस आहे. आठ महिन्यात माझ्या ऊसाचे पंचवीस कांड्या ऊस तयार आहे. आणि ह्याचा फायदा मी सांगतो की इतकं पाणी कमी लागलं की मला वाटलं नव्हतं की पाणी एवढं कमी लागते. आणि नेमकं वीस मेला मी ऊसाची भरणी केली आणि अठ्ठावीस मेपासून पाऊसच चालू झाला आणि त्या दिवसापासून मला म्हणजे पाण्याची गरज आज अखेर पडलेली नाही. आता ऊस आलाय, म्हणजे रान आता पाण्याला आले, पण आता मी पाणी पाजणार आहे. पण आणि पुढं आणि तीस एकतीस तारखेला, एक तारखेला, दोन तारखेला आणि पाऊस दाखवायला म्हणून मी अजून पाणी पाजलेलं नाही. जसे ही मशीन धावते त्या सिस्टमनं, म्हणजे ह्याला थोडक्यात सांगू का शेतकरी मित्रांनो की मायक्रो मॅनेजमेंट जर तुमचं चांगलं असेल तर ऊसाचं उत्पन्न हे कमी खर्चात चांगलं निघते. आणि मी धन्यवाद प्रशांत सरांनी सांगतो आणि धन्यवाद ह्या फायलो मशीनला पण म्हणतो की यामुळं माझा खर्च पाण्याचा पण वाचला आहे आणि फर्टिगेशनचा पण वाचला आहे. प्रॉपर मी जमिनीत ज्या ज्या वेळेला मी फर्टिगेशन केलं आहे, ह्या ज्या उपसा कंडिशननुसार केले, त्यामुळं माझ्या पिकात रोग, कीड, बुरशी म्हणा ही फारच कमी आले. म्हणजे ते मला काही गरजेचं वाटलंच नाही, त्याच्यामुळे त्याचा मला एक बेनिफिट झाला आहे. आणि उपसा कंडिशन मी थोडी थोडी खत देत गेलो आणि त्याचा रिझल्ट मला चांगला, त्यामुळे मी हेवी रासायनिक खताचा सुद्धा वापर कमी केला आहे. शेतकरी मित्रांनो, खरंच माझं एक असं म्हणणं आहे तुमची जमीन जर एकाच ठिकाणी जास्त असेल किंवा तुकडीची असेल तर ठीक आहे, पण जास्त जमीन असेल तर अवश्य एकदा फायलो मशीन जोडा आणि त्याचा रिपोर्ट बघा. आपल्या भागात मला वाटते एक मी आणि अंकुश डॉक्टर अंकुश चोरमुले आष्ट्याचे, त्यांनी पण हे फायलोचं मशीन जॉईंट जे जोडलेलं आहे, त्यांनासुद्धा तुम्ही विचारू शकता की बाबा हे मशीनचं रिझल्ट कसे आहेत. शेतकरी मित्रांनो, खरोखर एकदा थोडक्या क्षेत्रासाठी एकदा वापरून करून बघा, रिझल्ट वाटला तर शंभर टक्के तुम्ही पुन्हा ते वाढवचीला, तुमच्या ॲव्हरेजमध्ये शंभर टक्के फरक पडणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.